नमस्कार सगळ्यांना. आलो तर घरी आईच्या घरी बसलोय. चहा चाललाय वहिनींनी चहा केलाय. तिकडं वहिनी आहेत. काय म्हणताय?
या चहा प्यायला चहा प्यायला या सगळीजण
या सगळ्यांनी चहा प्यायला. छान चहा केलाय बर. दुधाचा.
कशाला आली ती नाही सांगितलं.
नवीन कपात
घरच्या दुधाचा. तुम्ही सांगा की आता.
आता मी काय सांगू तू कोणाच्या सोळाव्याला आली काय असे बोलते ती उलट बाबा.
<laughs> आली आमच्या अं, दिरांच्या सोळाव्याला.
या चहा प्यायला रामाचे पोरगे रामदास सायकर आहे ना आमचं मेहुणं त्याची पोरगी दिली इथं भाच्याला गोजू नाही बाय माझ्या मेहुणीच्या पोराला हा.
हा. हा मेहुणीच्या पोराला दिली सांगा की. हा हा असू द्या. हाय तिकडं आप्पा हाय तर हा या सगळ्यांनी चहा प्यायला.
या चहा प्यायला हो का, चहा
इकडं आई हाय.
रामाला राग येईल.
उरकले आता जायचंय सोळा शुभ्रा
हा आणि इकडं आमची शुभ्रा. इकडे बघ.
तक तक
ए, येऊ का आप्पा मग?
हाय.
तक तक
हो कशी हो हाय कर सगळ्याला.
जातो आता. अश्विनी तुला यायचंय का?
हाय.
परत मी नाही येणार नाही.
तक तक
आपण मग हेलपाट गाणं रेशमा आल्या वीर.
तिचं दीक्षा आजीकडं तिला चहा प्यायचा आहे काय?
हम्म
दूध दूध पिईन त्याला दूध गार
होक होक. चहा प्यायचा वे
हसून धाव तिला एकदा तिला हसून धाव हा हा
आता मनी मनीषाच्या तिकडे
चहा.
हसून धाव एक बार
चहा प्यायचा आहे तिला हो.
मनीषा नाही घरी सकाळीच गेली हं.
नाही असं नसतो जायचंच नाही.
चहा. चहा.
हसून धाव आत्याला हा हसायला हसून धाव हा.
चहा. चहा.
तुझ्या तुझ्या मूडचं हा तुझ्या तुझ्या पेशन्स हसून धाव हा हा
तुझ्या फॅशनच
काय रे
हा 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 नाही लय भारी हसतं हा हा हस की कसं हसत्यात ग हा
तिच्या दे म्हणते हा. हस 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 हस.
मग हसत होती घेते
शुभ्रा
काय?
हा, हा, हा.
आत्या आत्या
दे चहा दे तिला.
आत्या
ते ते गुड्यात उठतं
कपडे.
हो
गुंड्या.
गुड्याचं येडले
आत्या.
म्हणत
आत्या
चहा म्हणजे चहा
आत्या? म्हण ग आत्या. आत्या.
हाक मार आत्याला आत्याला हाक मार ये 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 ये
वर बघ हो हो
गुंड्या गुंड्या कडे
उक.
ये.
तर वाटली आता झोपल.
फोन मध्ये होते की आत्या?
हम्म कष्ट म्हणत
य. य. माझ्याकडं नाही काय? हो किती आहे तुझ्या ह्याला हो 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 हो.
आत्याकडं.
हसायला लागली पण पुरी दिसल्या.
हम्म चिवी ओळख आली तिने चिव कुठे आहे आपली चिव कुठे आहे ग चिव ये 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 ये
हसायला आलं. चुवैनी आलोय पोचलोय आता इथं इथनं आवरतो हे करतो आणि जातो तिकडं मावशींच्या घरी. तिथला एक व्हिडिओ येईल तुम्हाला. असं द्या हाय ना बापू? बापून बरं जातो आता तिकडं.
हो आता काय आवडते काय इथं झाडलोट बसते का करीत का असे बोलते का नाही उलट.
हसून जा की आत्याला.
आणि परत म्हणते बापू म्हणतात असं म्हणतात आणि तसं. काय आता आवरायचंय तुझं सांग.
मग काय अशी जीव आहे तिकडं?
अरे मग काय त्याला? आपण कसं गेलं तरी चांगलंच दिसणार आहे. हो, नाही नाही. त्याचं काय हो?
हम्म.
काय कोण म्हणेल त्याला म्हणायचं द्या बाबा घेऊन तुम्हाला काय द्यायची कापड चोपड
तो
बापू इंदुरकराच्या ग- गतीत आला तुम्ही
बरोबर आहे मग
नाही हा काय तर फाटलंय लबाड नाही आता काय आहे? आपल्याला घ्यायची नाहीत नवी कापड
नवा शर्ट आहे पण ती तारत गुतलाय.
हा घ्यायची नाहीत कपडे आता महिनाभर परत माझा मी घेईन हो हम्म कोणाला काय म्हणता सांगा का घ्या म्हणायचं बळच
तारत गुतला वडला ती. हा, एक महिना राहिला यात ना.
नाही ना
हो
नाही म्हणायचं कोणाला.
तोंडाने कसं म्हणायचं हो बापू
हो त्याच्यामुळे
हाय का नाही शुभ्रा बाय कर.
नाही नाही आता मिळून पोशाख करायला पाहिजे है का नाही
बाय.
नाही पण घालायचा नाही ना
बाय बाय.
हा बरोबर वर्ष सरायला.
बाय बाय करा त्याला Bye bye कर
Bye bye.
लय दिवस मला पुरावली जुने कापड.
आयो.